AKASHVANI MUMBAI केंद्र सहर्ष सादर करीत आहे सुप्रसिद्ध साहित्यिक va pu kale यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत chashma या कथेचं अभिनाट्य वाचन.
महादेवनं आज ऑफिसात भीतभीत प्रवेश केला. आजचा दिवस कसा काय पार पडतो याबद्दल त्याला चिंता वाटत होती. कोणताही विपरीत प्रकार घडू नये म्हणून तो परमेश्वराची प्रार्थना करीत होता. महादेवच्या दृष्टीनं आजचा दिवस कधीच उजाडायला नको होता. ती निदर्शनं, तो संप, त्या हाणामाऱ्या या सगळ्यांचा तो मनापासून द्वेष करीत असे. पण एकट्या महादेवच्या दृष्टिकोनावर सगळ्या जगाचा व्यवहारी दृष्टिकोन अवलंबून राहणार नव्हता. लोकांना संप हवा होता, निदर्शनं हवी होती, घोषणा हव्या होत्या. हाणामाऱ्यांचा वरून द्वेष असला तरी काहीतरी सनसनाटी घडावं ही सुप्त इच्छा होतीच आणि या सगळ्याचा महादेवला तिटकारा होता. माणसानं एवढं जिद्दीला पेटून जहाल बनू नये असं त्याला प्रामाणिकपणे वाटायचं. प्रमिला खांडेकरवरही तो असाच चिडला होता. साध्या प्रेम प्रकरणाचा तिनं अकारण बाऊ केला होता. सदानंद खाडीलकर विरुद्ध तिनं भावाकडं तक्रार केली होती. नुसती तक्रार करून ती थांबली नव्हती, तर आजच्या होणाऱ्या दंगलीचा फायदा घेऊन भावातर्फे ती खाडीलकरचा सूड घेणार होती. आदल्या दिवशीच ती लीला पेडणेकरला सांगत होती.
उद्या त्याला दाखवतेच चांगला इंगा.
असं रोजच म्हणतेस तू.
इतके दिवस बेमालूम संधीच मिळत नव्हती. आता बघ, उद्या संपय, निदर्शन आहेत, म्हणजे निम्मी लोक आत राहणार आणि निम्मी बाहेर.
हं. हं.
तेव्हा काहीतरी गडबड होईलच आणि त्याचाच फायदा करून काहीतरी गडबड कर म्हणून मी अरविंदला सांगितलंय.
हा अरविंदा कोण?
अगं माझा मावस भाऊ बी कॉमला आहे, चांगला टगे आहे, त्याला अशी काहीतरी धमाल हवीच असते.
बर. हं.
बोल बोलता त्यात सध्याला लंबे करील बघ.
हे सगळं संभाषण महादेवनं चोरून ऐकलं होतं, त्यामुळे तो धास्तावला होता. सदानंद खाडीलकर महादेवला आवडत असे. त्याचं बोलणं चालणं, बेछूट वागणं सगळ्यावर महादेव खुश होता. आता कधी कधी सदानंदला बोलण्याचा सुमार राहत नसे. एखाद्या गोष्टीची टवाळी करायला लागल्यावर त्याला कशाचं भान राहत नसे. पण हे दुर्गुण मानूनही सबंध ऑफिसात महादेवला खाडीलकर साहेब एकदम आवडत. खाडीलकरचा प्रमिलेवर डोळा होता, यात महादेवला काही गैर वाटलं नव्हतं. पुष्कळदा महादेवला वाटायचं खाडीलकर खांडेकर हा जोडा झाक शोभेल. तो म्हणायचाही.
साहेब, ती बया किती नाकवर करू, पण तिचा जन्म आपल्याचसाठी झालाय.
खाडीलकर खुश व्हायचा. तो मोठ्यांदा हसायचा. त्याचवेळी प्रमिला मान उडवून स्वतःशीच म्हणायची.
पहा मेला कसा दात काढतोय.
खाडीलकरच्या नजरेतून तीही हालचाल सुटायची नाही. तो महादेवला मग म्हणायचा.
तू म्हणतोस ते खरंय रे, पण म्हणतात ना, हम है मुश्ताक व बेजार, या इलाही ये माजरा क्या है.
हा, लय मस्त साहेब, मराठीत बोला ना.
दोन्ही हात छातीवर धरून खाडीलकर म्हणायचा.
तिच्या मनात द्वेष तर आमच्या मनात अभिलाषा.
हा
परमेश्वरा तुझी करणी अगाध, हेच खरं.
हा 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 हा.
महादेव यावर आणखीन खुश व्हायचा. तो मनाशी म्हणायचा,
अरे माणूस हवा तर असा, नाहीतर आमचे दामले बुवा.
दामले बुवांचा विचार डोक्यात यायला आणि दामले ऑफिसात यायला एकच गाठ पडली. हा गृहस्थ झोपण्यापुरता तरी घरी का जातो याचं महादेवला नेहमी कोडं पडतं. उभ्या आयुष्यात हा गृहस्थ मनमोकळा हसला असेल का? हा प्रश्न महादेवला नेहमी बेजार करतो. फुलांच्या वासानं दामले कधी धुंद झाले असतील का? मुलांच्या चिवचिवाटानं त्यांना कधी आनंद वाटला असेल का? अगदी पहिल्या रात्री झालेल्या स्त्री स्पर्शानं त्यांचं भान हरपलं असेल का? असले प्रश्न महादेवलाच काय, पण ऑफिसातल्या प्रत्येक माणसाला पडले होते. महादेवला आपलं एकच वाटायचं, संपावर गेलेली निम्मी माणसं यापुढे केव्हाही ऑफिसला आली नाही तरी चालतील, जोपर्यंत दामले बुवा ऑफिसला येतात तोपर्यंत कशाचीही भीती नाही. दामले जागेवर जाऊन बसले. इकडे तिकडे न बघता, क्षणाचाही अवधी न दवडता दामले काम करू लागले. तेवढ्यात वैद्य साहेबही आले. साहेब जसा नेहमी चिडलेला, वैतागलेला, विनोद नावाची चीज माहीत नसलेला असा असावा लागतो, तसेच अगदी वैद्य होते. संप प्रकरणापासून तर ह्या सगळ्यात आणखीनच भर पडली होती. वैद्य साहेब म्हटलं की सगळे चळाचळा कापत असत. भीत नसे तो फक्त मांजरेकर. तो म्हणायचाच.
अरे साहेब साहेब असा आहे कोण साला? चिडेल चिडेल गप्प बसेल. तो जर परशुरामाचा अवतार आहे तर मी पण जमदग्नी आहे, त्याचा बाप.
आणि याच मांजरेकरनं संपाचं नेतृत्व पत्करलं होतं. आज पावे तो सगळ्या वाटाघाटी फिसकटल्या होत्या. आजची बोलणी शेवटची. महादेव हजार वेळा प्रार्थना करीत होता.
आज काही विपरीत प्रकार न घडो बाबा, आज काही विपरीत प्रकार न घडो.
संपाच्या साधारण विरोधात असलेली मंडळी हळूहळू ऑफिसात येऊ लागली. ऑफिसचं काम चालू झालं, पण आजच्या सर्व वातावरणावर एक तऱ्हेचं अज्ञात आवरण पसरलं होतं. त्यामुळे गंभीर प्रकृतीची मंडळी आणखीनच गंभीर वाटत होती आणि खाना पिना मजा करना या वृत्तीच्या माणसांना आगळंच तेज चढलं होतं. सदानंद खाडीलकर तर आज भलताच फॉर्ममध्ये होता. आल्याबरोबर त्यानं प्रमिलेला ऐकू जाईल अशा तऱ्हेनं तान फेकली.
सांगू कुणाला मनाची व्यथाही.
मान उडीत प्रमिला म्हणाली होती,
सांग माझ्या अरविंदला आज.
खाडीलकर साहेबांना संभाव्य धोक्याची कल्पना द्यावी ह्या जाणीवेनं महादेव तत्परतेनं खाडीलकरांजवळ गेला. काही वेळ आसपास घुटमळत तो म्हणाला,
साहेब, ओ साहेब, साहेब साहेब तुम्हाला आज लई भीती आहे.
अरे भीती सगळ्यांनाच आहे आज.
नाही नाही नाही, पण साहेब तुम्हाला त्यातल्या त्यात जरा जास्तच आहे.
सांगता सांगता सहज चाळा म्हणून खाडीलकरनं टेबलावर काढून ठेवलेला चष्मा महादेवनं स्वतःला लावला आणि त्याच वेळेला एक अगदी विलक्षण चमत्कार घडला. महादेवच्या तोंडून शीळ बाहेर पडली. प्रमिलाकडे पाहून खाडीलकर वाजवतो अगदी तशी. शिट्टी ऐकून प्रमिला तांबडीलाल झाली. गडबडीनं महादेवनं चष्मा जवळजवळ फेकलाच.
हा
का रे ए बाबा, ए टाकलास का? तुला छान दिसत होता रे.
नाही बा, आपली ताकद नाही पुन्हा त्याला हात लावायची.
हा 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 समजलो. शीळ तू वाजवलीस आणि बाई आमच्याकडे पाहतायत.
हा
चालायचंच. अरे चष्म्याचा गुण आहे हा.
नाही नाही नाही,
हो, अरे लगेच दृष्टीत फरक पडतो.
हा
या चष्म्यातून सगळंच सुंदर दिसतं.
हा हा,
शीळ वाजवावीशी वाटली नाही तर नवल.
अरे
महादेव जागेवर जाऊन बसला, पण त्याच्या डोक्यात असंख्य विचार येत होते.
खरंच चष्म्याचा गुण आहे हा? खरंच चष्म्यात असा गुण असू शकेल काय? नाही बा, शक्यच नाही. चष्म्यात काय गुण असणार म्हणा. पण नाही कसा? अरे कधी चिट्ट्या न मारणारा मी हा चष्मा घातल्यावर एकदम शिट्टी हवी तोंडातून. हम्म, असणार असणार चष्म्यात काहीतरी असणार. अरे अरे पण मोठी मजा होईल चष्म्यात असा काय गुण असेल तर. म्हणजे उद्या प्रमिलेनं खाडीलकरचा चष्मा लावला तर तिलाही खाडीलकर आवडू लागल. कुणी सांगावं? आणि आपले दामल्या साहेबांनी ज्यांना फक्त लांबचं पाहायला चष्मा लागतो त्यांनी जर खाडीलकरचा चष्मा घातला तर त्यांनाही आयुष्यातले न दिसलेले रंग दिसतील की बाबा.
महादेवला असले विचार स्वस्थ बसू देईना.
कमीत कमी दामले बुवांवरती तरी हा प्रयोग करायलाच हवा. काय खाडीलकरांचा चष्मा दामले कसा बरं घालतील? हा, चष्म्यांची आदला बदल केली तरच संभव आहे. हम्म, पर ती आदला बदल समजता कामा नये. म्हणजे दोघांचे चष्मे एकमेक फसतील एवढे सारखे पाहिजेत.
महादेवनं मग आपली बसण्याची जागा बदलली. नव्या जागेवरून त्याला दामले आणि खाडीलकर एकाच वेळी दिसत होते. खाडीलकरांचा महादेव करवी नवीन खोडी काढण्याचा विचार दिसतोय या कल्पनेने प्रमिला उगीचच अस्वस्थ झाली. पंधरा वीस मिनिटं निरीक्षण करण्यात घालवल्यावर महादेव खुश झाला. दोघांचेही चष्मे काचेच्या जाडी सकट सारखे होते. आता आदला बदल ती बेमालूमपणे कशी व्हायची? पण महादेवचं दैव आज बलवत्तर होतं. खाडीलकर फोन आला म्हणून तो गडबडीनं चष्मा न लावता फोन घ्यायला गेला आणि दामले साहेबांना बोलावलं म्हणून ते केबिनमध्ये गेले. फायली पोचवण्याच्या निमित्तानं हा हा म्हणता चष्मे बदलले.
केबिनमध्ये गेलेले दामलेबुवा आणखीन दोन तास बाहेर येणार नव्हते. चिक्कार काम करणाऱ्या दामल्यांवर साहेब खुश असत आणि म्हणूनच दामलेही साहेबांना भीत असत. खाडीलकर फोन घेऊन जागेवर आला. महादेव तिथेच थांबला होता. जागेवर बसता बसता खाडीलकर स्वतःशी म्हणाला.
और माणसं भेटतात.
हा काय झालं साहेब? कोणाचा फोन होता?
अरे मित्राचाच होता, माझ्या जुन्या नोट्स इकॉनॉमिक्सच्या त्याला हव्या होत्या.
हा मग हा
अरे म्हणतो कसा, तू परीक्षेचा नाद सोडलास, नोट्स मला दे.
आ मग
मग काय, मी त्याला सांगितलं ना उलट, माझ्याकडे नोट्स मागणं म्हणजे वडारणीकडे चोळी मागण्यासारखं आहे.
काय? हा पण साहेब, आपल्या ऑफिसच्या लायब्ररीमध्ये खूप पुस्तकं आहेत.
खाडीलकरनं नाकावर चष्मा चढवला आणि त्याचा चेहरा एकाएकी बदलला.
आ
महादेव चमकलाच. स्वतःला सावरीत तो म्हणाला.
साहेब, जास्तीचं काही बोललो असेल तर माफ करा साहेब.
खाडीलकर उठून उभा राहत म्हणाला,
महादेव, मला लायब्ररी दाखव.
हा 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 जी साहेब,
हा चष्म्याचा प्रताप की काय असं मनाशी पुटपुटत महादेव खाडीलकरला घेऊन लायब्ररीत गेला. हव्या असलेल्या एका पुस्तकावर झडप घालून खाडीलकर बाहेर आला. दहाच मिनिटांनी खाडीलकरनं महादेवकडे फुलस्केपची मागणी केली. महादेवने दिलेले कागद हातात घेत खाडीलकर प्रसन्नतेनं म्हणाला.
अरे नोट्स नोट्स त्या काय, आत्ता दोन तासात काढून देतो.
त्यानंतर सतत दोन तास खाडीलकर मान वर न करता नोट्स काढत राहिला होता. एक दोनदा खांडेकर चांगली त्याच्या शेजारून गेली तरी त्यांनी मान वर करून पाहिलं नाही. लंच आवरमध्ये ऑफिस रिकामं झालं, पण खाडीलकर अविचल होता. त्यानं जागा सोडली नाही, सुपारी खाल्ली नाही, सिगरेटच्या पाकिटाला हातही लावला नाही. दोन वाजता बाहेर राहिलेल्या लोकांचा मोर्चा आला. घोषणा सुरू झाल्या. वैद्य साहेबांचा धिक्कार चालू झाला. ऑफिसातले कामकरी बावचळले. हातातली पेन्स हातात राहिली. निफावरची शाई सुकून गेली. अजून अविचल होता दामल्यांचा चष्मा घातलेला खाडीलकर. एखाद्या वनराजाप्रमाणे छाती काढून मांजरेकर ऑफिसात आला. बाहेरच्या घोषणा समजूतदारपणे थांबल्या. मांजरेकर केबिनमध्ये घुसला. प्रथम हलक्या आवाजात बोलणी चालू झाली. पाचच मिनिटांनी एकमेकांचे आवाज वरवर कसे चढत गेले हे त्यांचं त्यांनाही समजलं नाही. शेवटी तार स्वरात वैद्य ओरडले.
बाहेर चालायला लागा. सांगितलेल्या अटीत काहीही बदल होणार नाही. अरे ह्या ऑफिसच्या जीवावर तुम्ही एवढी वर्ष जगलात, वाढलात, संसार थाटलात, जीव रमवू शकलात. बेकार भटकत होतात तेव्हा दहा वेळा जमीन चाटत उमरे झिजवलेत. आज त्याच ऑफिसवर तुम्ही उलटत आहात. चालते वाजा. मी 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 पोलिसांना फोन केलाय. रक्त सांडलं तरी हरकत नाही, पण आज तुमची गय करणार नाही. महादेव, महादेव.
जी साहेब. हा
महादेव चटकन आत गेला. खिडकीतून बाहेर पाहत साहेबांकडे पाठ करून मांजरेकर उभा होता. त्यांना हात पाठीमागे नेले होते. रागानं हाताच्या मुठी आवळल्या होत्या. मनगटावरच्या शिरा तट्ट फुगून बाहेर आल्या होत्या.
तोंडाला आलेला घाम पुसण्यासाठी मांजरेकरनं मागं वळून चष्मा टेबलावर काढून ठेवला आणि पुन्हा बाहेर पाहत तो घाम पुसू लागला. साहेबांनी महादेवला सांगितलं.
मांजरेकर साहेबांना बाहेर घेऊन जा.
वय
एवढं बोलून वैद्यांनीही चष्मा काढला आणि तोंडावर डोक्यावर पाणी मारून घेण्यासाठी ते बेसिनकडे वळले. एवढं पानिपत शेजारी घडूनही दामले स्थितप्रज्ञ होते. फायलीत डोकं खुपसून बसले होते. दोघांच्या चष्म्याच्या काचा सारख्याच जाडीच्या, फ्रेमची रुंदी, रंग तो पण सारखाच. जास्त घोटाळण्याचं कारण नव्हतं. महादेवनं बिनदिक्कत वैद्य साहेबांचा चष्मा मांजरेकरांसमोर धरीत म्हटलं.
जाऊ दे साहेब, चला, निष्कारण वाद कशाला पाहिजे. हा,
चष्मा हातात घेऊन मांजरेकर जोरात केबिन बाहेर पडला. ते चालणं पाहूनच महादेव हबकला. केबिन बाहेर पडल्यावर मांजरेकर थांबला. त्यानं काचा पुसल्या, चष्मा डोळ्यावर ठेवला आणि पुढच्या क्षणी मांजरेकरच्या चालण्यातली ढब, जोर, ऐट कुठल्या कुठे लोपल्यासारखी इतरांना वाटलं. बाहेर पडल्याबरोबर मांजरेकर मोठ्यांदा सांगू लागला.
ऐका, साहेबांशी मी आत्ताच बोललोय. माझी खात्री पटली आहे की आपण फार मोठी चूक करत आहोत. संप पुकारण्यात आपली घाई होती आहे. सध्या ऑफिसचे हात बळकट करणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा सगळ्यांनी आत्ता कामावर यावं अशी माझी नम्र विनंती आहे.
तेवढ्यात एकजण जमावातून ओरडला.
साल्याने पैसे खाल्ले, आपल्याला बनवलं, खेचा खेचा त्याला, खेचा, मारा ठोका.
लोक पुढे सरसावले. मांजरेकरनं आपली जागा सोडली नाही. तो हात वर करून ओरडू लागला.
अरे ऐका ऐका, अरे ऑफिसची परिस्थिती खरोखरच बिकट आहे. अरे ऐका माझं.
घबरा.
पण तेवढ्यात जमावातून एक चप्पल आली. हुल्लड माजली. त्याच दंगलीचा फायदा घेऊन एक गृहस्थ ऑफिसमध्ये घुसला. महादेवनं अंदाज केला, बहुधा हा अरविंद असावा. तेवढ्यात प्रमिला खांडेकर उठलीच. लगबगीनं त्याच्याजवळ जात ती म्हणाली.
अगदी वेळेवर आलास. हे बघ, तो लिहिण्याचं सोंग करतोय ना, तोच तो मवाली.
एवढं सांगून प्रमिला तिथं राहिलीच नाही. ती लेडीज रूममध्ये जाऊन बसली. अरविंद पुढे आला. खाडीलकरच्या पाठीमागून वाकून पाहतो तो खाडीलकर इकॉनॉमिक्सच्या नोट्स भराभर लिहितोय. नेमक्या त्याच पुस्तकाची अरविंदला फार गरज होती. पुस्तक पाहून आपण खाडीलकरला सुनवायला आलो आहोत हे अरविंद विसरलाच. खाडीलकरच्या शेजारीच बसून तो नोट्स वाचू लागला. खाडीलकरची आणि अरविंदची पाचच मिनिटात जान पहचान होऊन दिलजमाई झाली. पंधरा वीस मिनिटांनी बाहेर पडताना अरविंद खाडीलकरचा दोस्त होऊनच बाहेर पडला. कॉरिडॉरमध्ये वाट पाहत असलेल्या प्रमिलेजवळ जाऊन तो म्हणाला,
एवढा ब्रिलियंट माणूस तुझ्यावर लट्टू आहे. अगं भाग्य लागतं असा माणूस मागे लागायला. माझा वेळ वाया गेला खरा, पण एक भला माणूस मिळाला हा फायदाच आहे.
आणि प्रमिलेकडे पुन्हा न पाहता अरविंद बाहेर पडला. बाहेरचा गलका वाढत होता. पोलीस पार्टी अगदी वेळेवर येऊन थडकली होती. मांजरेकर थोडा बहुत बचावला होता तो त्याच्यामुळेच. वैद्यसाहेब हातात नोटांची चवड घेऊन बाहेर आले. दोन्ही हात वर करून लोकांना दाखवीत ते ओरडले.
थांबा थांबा, हे बघा, माझी चूक मला मान्य आहे. तुमच्या मागण्या रास्त आहेत. एकेकाने शांतपणे यावं आणि तीन महिन्यांचा बोनस घेऊन जावा.
साहेब साहेब असा विचार करू नका. ऑफिसची परिस्थिती तेवढी चांगली नाही. बोनस घेण्याची आमची लायकी नाही. रोज आठ तासांऐवजी साडेपाच तास काम करणारी आम्ही माणसं नालायक आहोत.
मांजरेकरला हातांनी उठवत वैद्य म्हणाले.
अरे अरे अरे, उठा उठा मांजरेकर, उठा. माझी चूक झाली, माझी चूक मला उमगली आहे. अहो, तुम्ही माझी लेकरं आहात. तुमच्या कामावर, तुमच्या रक्तावर माझी कंपनी चालते आहे. लोकांना आत बोलवा आणि बोनस घ्यायला लावा.
मांजरेकर विरोध करत होता, पण त्याच्या विरोधाला न जुमानता लोक पुढे सरसावले. बोनस दिला गेला. वैद्यांच्या हातातली नोटांची चवड हा हा म्हणता संपली. ऑफिसला अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली. नोट्स काढून झाल्यावर खाडीलकरनं महादेवला पुस्तक परत केलं. बोनस घेतला आणि सर्वांवर ताण म्हणजे टाइम लिमिटच्या दहा फायलींचा गठ्ठा बरोबर घेऊन तो घरी गेला. आणि खाडीलकरचं हे स्वरूप पाहून वैद्यांना वाटलं, कंपनी खरोखरच कारकुनांच्या घामावर चालते आहे. एक तऱ्हेच्या तृप्तीने वैद्य केबिनमध्ये आले. दामले अजून काम करीत होते. त्यांच्या खिशात त्यांचा बोनस कोंबून वैद्य म्हणाले.
दामले दामले, आता आता ह्यापुढे तुम्ही काम चालू ठेवलं तर पोलिसांच्या मदतीने तुम्हाला बाहेर काढीन. चला उठा उठा उठा, बोनस घ्या आणि घरी जा. अरे जरा मजा करा. मी मी तासभर थांबणार आहे इकडेच.
आता केबिनमधून साहेबांनी घालवल्यावर दामले महादेवकडे आले.
हे बघ महादेव, साहेबांनी आता काम करू दिलेलं नाही म्हणून कामाचं महत्व काही कमी होत नाही.
हा हा काय?
हा, मी आता काम घरी नेलं असतं, पण आज घरी मंगळागौर आहे. आपल्याला तो बायकांचा धिंगाणा काही सहन होत नाही, त्यामुळे मी रात्री ऑफिसात येणार आहे.
हा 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 हा
मला ऑफिसच्या तेवढ्या किल्ल्या घरी आणून दे.
होय.
रात्रीचे नऊ वाजले होते. महादेव आज खुश होता. सगळं त्याच्या मनासारखं झालं होतं. चष्मे बदलले होते. कसे कुणास ठाऊक, दृष्टिकोन बदलले होते. ढालीची विरोधी बाजू एकमेकांना समजली होती. आता दामल्यांना किल्ल्या पोचवायच्या, मस्तपैकी सिनेमा पाहायचा आणि मग महादेव दामल्यांकडे पोचला. अपेक्षेपेक्षा दामल्यांचं घर चांगलंच मोठं होतं. घरात धमालही चिक्कार चालली होती. महादेव उभा राहून राहून कंटाळला, पण तिथं जमलेल्या एकाही महामायानं त्याची चौकशी केली नाही. शेवटी एका लहान मुलानं लांबूनच दामल्यांची खोली दाखवली. खोलीचं दार बंद होतं. महादेवनं ते ढकललं आणि पुढची गंमत पाहून तो चाटच पडला. दामल्यांच्या डोळ्यावर खाडीलकरचा चष्मा होता. मधल्या दाराला ड्रिलिंग मशीननं भोक पाडण्याचा दामल्यांचा उपद्व्याप चालू होता.
अ, हा, अ, स- साहेब, हा ऑफिसच्या किल्ल्या आणल्या होत्या.
महादेवकडे पाहत दामले म्हणाले,
अरे मारो गोली, ऑफिस गेलं जहान्नम मध्ये. इकडे बघ, नाच गाणी फुगड्या, आहा हा, गोकुळ आहे गोकुळ.
हा साहेब.
अरे हा यमुना तीर सोडून त्या कंसाच्या दरबारात येतो कोण?
अ, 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 हा.
एवढं बोलून दरवाजाला ड्रिलिंग मशीननं भोक पाडून त्याला एक डोळा लावून दामले बुवा मधल्या घरात रंगलेलं यमुना तीर पाहू लागले.
va pu kale लिखित चष्मा या कथेचं abhinatyavachan आत्ताच आपण ऐकलं. यातील सहभागी कलाकार निखिल हजारे, आनंद केकाण, मिलिंद सफई, संदीप भागवत, सुशील जाधव, latika gore, नम्रता कदम. निर्मिती सहाय्य लीना साळसकर यांचं आणि सादरकर्त्या उमा दीक्षित. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.